नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी चौतीसशे, सरसंद्र चौतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्र एकवीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंचवीसशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक दहा क्विंटल, कमीत कमी बावीसशे छप्पन्न, सरसंद्र बावीसशे अठ्ठ्याण्णव, जास्तीत जास्त दर तेवीसशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सात क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक चारशे बारा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे, सरसंद्र सात हजार एकशे सत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक अकरा हजार तीनशे अठरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे अडतीस, सरसंद्र सात हजार दोनशे चौतीस, जास्तीत जास्त सात हजार तीनशे ब्याण्णव रुपये क्विंटल. बघूया पुढील. शेतमाल तूर जाते पांढरा आवक चारशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे पंच्याण्णव, सरसंद्र सात हजार तीनशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक चारशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे पंच्याण्णव, सरसंद्र सात हजार तीनशे एकसष्ट, जास्तीत जास्त सात हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल जाते लोकल, कमीत कमी चार हजार दोन रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पंचवीस, सरसंद्र चार हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे एक रुपये क्विंटल. करडई आवक दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार ऐंशी, सरसंद्र चार हजार सहाशे पासष्ट, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक तेवीस हजार दहा क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे सदुसष्ट, सरसंद्र चार हजार अठरा, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.